काही दिवसापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला थेट इशारा दिला की भारताने जर का रशियाकडून कच्चं तेल घेणं थांबवलं नाही तर भारताकडून होणाऱ्या निर्यातीवरती पंचवीस टक्के टॅरिफ अर्थात आयात शुल्क लादलं जाईल. या एका विधानामुळे दोनही देशांमध्ये आर्थिक आणि धोरणात्मक तणाव निर्माण झालेला आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर अनेक पाश्चिमात्य देशांनी रशियावरती निर्बंध लादलेले आहेत, पण भारताने आपल्या गरजा लक्षात घेऊन स्वस्तामध्ये उपलब्ध होणारं रशियन कच्चं तेल मोठ्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात केली. यामुळे काय झालं तर आपल्या देशातील इंधन दर आटोक्यात राहिले, महागाईवरती नियंत्रण मिळवता आलं आणि याच गोष्टीमुळे ट्रम्प प्रशासन भारतावरती नाराज आहे. भारताने या दबावाला झुकून न जाता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ऊर्जा सुरक्षेचा प्रश्न ही भारताची अंतर्गत आणि सार्वभौम बाब आहे. भारताने असंही स्पष्ट केलेलं की अमे की अमेरिका आणि युरोपियन युनियन हे सुद्धा रशियासोबत व्यापार करत आहे, मग आमच्यावरतीच इतकी बंधनं का? या सर्व घडामोडींमुळे एक बाब स्पष्ट होते की भारत आता कोणत्याही दबावाखाली येत नाहीये आणि आपल्या राष्ट्रहितासाठी ठामपणे उभा राहतोय. आता ही भूमिका जी आहे भारताने घेतलेली ही भूमिका म्हणजे अमेरिकेशी घेतलेलं शत्रुत्व नाहीये, तर हे स्वतंत्र परराष्ट्र धोरण आहे. या संघर्षामध्ये प्रश्न केवळ कच्च्या तेलाच्या खरेदीचा नाहीये, तर जागतिक सत्ता संत संतुलनाचा सुद्धा आहे. अमेरिका भारताला आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करत आहे, पण भारत आता स्पष्टपणे सांगताना दिसतोय की आम्हाला तुमची मैत्री हवी आहे, पण म्हणून आम्ही तुमचं काहीही ऐकून घेणार नाही. आज भारताने पहिल्यांदाच ट्रम्प यांना थेटपणे उत्तर दिलेलं आहे. युनायटेड स्टेट्स असू द्या किंवा युरोपियन युनियन असू द्या, या दोघांच्याही विरुद्ध स्टेटमेंट सुद्धा भारताने आज दिलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती आज आपण माहिती घेऊया की आता भारताने थेट ट्रम्प आणि अमेरिकेला अंगावर घेतलेलं आहे का आणि याचे परिणाम काय होऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, भारताचा अधिकृत स्टँड काय आहे, ट्रम्प यांचा एकूण धोरणाविरोधात हे सर्वप्रथम सांगते. परराष्ट्र मंत्रालयाने ट्रम्प प्रशासनाच्या भारतीय वस्तूंवरती टॅरिफ लादण्याच्या धमकीला अनजस्टिफाईज आणि अनरिझनेबल असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाने हे स्पष्ट केलेलं आहे की भारताने रशियाकडून कच्चं तेल खरेदी करण्याचा निर्णय हा राजकीय हेतूने घेतलेला नाही, तर जागतिक बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या वाढलेल्या किमती, यामुळे वाढलेला खर्च आणि या सगळ्यांचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती होणारा परिणाम हे पाहून घेतलेला आहे. याच वेळेस परराष्ट्र मंत्रालयाने हेही स्पष्ट केलेलं आहे की अमेरिका आणि युरोपियन महासंघ सुद्धा रशियाच्या ऊर्जा आणि औद्योगिक वस्तूसाठी व्यापार करत आहेत, मग भारतावरतीच इतकी बंधनं का? थोडक्यात भारताने या ठिकाणी अमेरिका आणि युरोपियन युनियन या दोघांचंही दुटप्पी धोरण समोर आणलेलं आहे. भारताची भूमिका अशी आहे की आमच्या आर्थिक सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व पावलं आम्ही उचलू आणि कुठल्याही दबावाखाली कुठलाही निर्णय आम्ही घेणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलेला आहे की आम्ही कोणताही निर्णय घाई गडबडीमध्ये घेतलेला नाहीये. म्हणजेच रशियासोबत आम्ही जो काही हा कच्च्या तेलाचा व्यापार करतोय हा निर्णय आम्ही घाई गडबडीने घेतलेला नाहीये. उलट यांच्यासोबतच करत असलेला व्यापार हा दीर्घकालीन कराराचा भाग आहे आणि कोणाच्याही दबावाखाली तो सहजासहजी थांबवता येणार नाही. थोडक्यात भारताचा दृष्टिकोन हा राष्ट्रीय हिताचा आहे आणि मार्केटमधली परिस्थिती पाहून भारताने हा निर्णय घेतलेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा कुणाच्याही दबावामुळे किंवा कुणाच्याही दबावाखाली भारत हा निर्णय बदलणार नाहीये. आता भारताने ही भूमिका नेमकी कशामुळे घेतलेली आहे हे समजून घेऊयात. भारताने अमेरिकेला निर्भीडपणे जे उत्तर दिलेलं आहे ते भारताच्या स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीचं उदाहरण आहे. आजवर भारताने कायमच अलिप्तवादी भूमिकेचा पुरस्कार केलेला आहे. भारत अलिप्तवादी भूमिकेमध्ये राहिलेला आहे. आता जागतिक महासत्ता ज्याकडे ज्या काही त्यांच्या दबावामध्ये न येता भारताने निर्णय घेतलेला आहे ते सुद्धा भारताचं राष्ट्रीय हित पाहून. रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी असू द्या, संरक्षणाचे करार असू द्या किंवा युनायटेड नेशन्स मधील कोणतीही भूमिका असू द्या, भारताने सर्व निर्णय स्वतःच्या मर्जीने घेतले. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताची पंच्याऐंशी टक्के च्या तेलाची गरज ही आयात करून म्हणजे आयातीद्वारेच भागवली जाते. रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल मिळत असल्यामुळे भारताने दोन हजार बावीस नंतर मोठ्या प्रमाणामध्ये रशियाकडून कच्चं तेल तेल खरेदी करत आहेत. त्यामुळेच भारतातील पेट्रोल आणि डिझेलच्या किमती नियंत्रणामध्ये राहिल्या आहेत. याच्यामुळे भारतामधील महागाई जी आहे ती आटोक्यामध्ये राहिलेली आहे आणि सामान्य नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. जर भारताने रशियाकडून कच्चं तेल घेणं थांबवलं तर पेट्रोल डिझेलच्या किमती वाढतील, व्यापारी तूट सुद्धा वाढेल, महागाई मोठ्या प्रमाणात वाढेल आणि आर्थिक संकट निर्माण होईल.
अमेरिकेने स्वतः युरोपियन देशांना रशियाकडून गॅस आणि कच्चं तेल घेण्यामध्ये सूट दिलेली आहे. भारतावरती मात्र एकतर्फी दबाव टाकण्याचा प्रयत्न ट्रम्प यांच्याकडून होतोय. म्हणूनच भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलेलं आहे की जर का तुम्ही स्वतः रशियासोबत व्यापार करत असाल तर भारतावरती आरोप करण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही. आणि यासोबतच भारत हा काही फक्त सॉफ्ट पॉवर राहिलेला नाहीये, तर भारत ही फार वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. भारत ब्रिक्समध्ये महत्त्वाचा भागीदार देश आहे. क्वाडमध्ये सुद्धा भारत महत्त्वाचा भागीदार देश आहे. त्याच्यामुळे भारतावरती एकतर्फी दबाव टाकणं सोपं नाहीये आणि टाकण्यात आलेला दबाव भारताने जुगारून लावलेला आहे. कारण भारत हा केवळ अमेरिका या एकाच मार्केटवरती अवलंबून नाहीये. United Arab Emirates, Australia, European Union, United Kingdom या सर्वांबरोबर भारताचे उत्तम संबंध आहेत. या सगळ्यांसोबत आपला व्यापार उत्तम आहे आणि त्यांच्यासोबतचा व्यापार करार अंतिम टप्प्यामध्ये आहे. याच्या जोडीला Africa, South East Asia, Latin America येथील देशांसोबत सुद्धा भारताचे उत्तम संबंध आहेत. या सगळ्यामुळे म्हणजे सध्या भारताने जी भूमिका घेतलेली आहे या भूमिकेमुळे भारताला एका पद्धतीचं बळ मिळालेलं आहे. अमेरिकेच्या विरोधात उभं राहण्याचं अजून एक महत्त्वाचा मुद्दा, कच्चं तेल विकत घेणं हे आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार बॅन नाहीये आणि तशा पद्धतीचं युनायटेड नेशनचं निर्बंध रशियाच्या कच्च्या तेलावरती नाहीयेत. यासोबतच जे पेमेंट रशियाला भारताकडून केलं जातं ते सुद्धा डॉलरच्या माध्यमातून होत नाही. म्हणूनच कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचं या व्यापारामध्ये, या व्यवहारामध्ये उल्लंघन होत नाही. भारताची वाढणारी आर्थिक क्षमता बघता, होत असलेला विकास बघता भारताला स्वस्तामध्ये जर का कच्चं तेल मिळत असेल तर ते गरजेचंच आहे. यासोबतच भारताला हेही माहिती आहे की अमेरिकेला भारताची सर्वाधिक गरज आहे आणि म्हणूनच भारताने ही ठाम भूमिका घेतलेली आहे. आता शेवटचा मुद्दा, भारताने अमेरिकेसोबत संघर्षाची भूमिका घेतलेली नाही, तर अमेरिकेने जो दबाव टाकलेला आहे त्या दबावाला विरोध करण्याची भूमिका भारताने घेतलेली आहे. भारत हा अमेरिकेसोबतचा संबंधाचा सन्मान करतो, पण दोन्ही देशामध्ये सामरिक आणि संरक्षण विषय जे संबंधक आहे ते दिवसेंदिवस दृढ होत चाललेले आहे. करार सुद्धा वेगवेगळे होत आहेत, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होताना आपल्याला दिसते आणि भारत अमेरिकेसोबतचे संबंध डॅमेज करत नाहीये, तर त्याला तर त्याला समसमान करतोय, एकतर्फी नाही. तर आता या सगळ्याच म्हणजे भारत भारताच्या भूमिका संभाव्य परिणाम काय असू शकतात ते तुम्हाला सांगते. अमेरिका भारतावरती अजून टॅरिफ लादू शकतं, त्यातल्या त्यात रोटी, त्यातल्या त्यात स्टील, टेक्स्टाईल, फार्मास्युटिकल आणि सोलार पॅनेल हे आहेत. अशा क्षेत्रावरती मोठा परिणाम होईल. काही भारतीय कंपन्यांचं नुकसान सुद्धा होऊ शकतं, पण भारत सुद्धा प्रत्युत्तरामध्ये टॅरिफ वाढवू शकतं, ज्यामुळे दोन्ही देशांमध्ये व्यापार संघर्ष निर्माण होऊ शकतो. या एकूणच संघर्षामध्ये दोन्ही देशातील राजकीय मुत्सद्देगिरीचा मात्र कस लागणार आहे. दोन्ही देश हे महत्त्वाचे सुरक्षा भागीदार आहेत आणि म्हणूनच भारताला अमेरिकेसोबत सहकार्य सुरू ठेवत आपलं हित सुद्धा जपावं लागणार आहे. सेम अमेरिकेला सुद्धा भारतीय मुत्सद्देगिरीचा कस कधी लागणार आहे, तर दोन्ही बाजूनी मैत्री राखताना रशियासोबतचा आर्थिक व्यवहार किंवा एकूणच व्यवहार चालू ठेवणं हे फार महत्त्वाचं आव्हान भारतासमोर असणार आहे. भारताने आता घेतलेल्या भूमिकेमुळे जगातील एखादं विकसनशील राष्ट्र अमेरिकेसमोर सन्मानाने ठाम उभं राहत आहे, स्पष्टपणे भूमिका घेत आहे, हे नॅरेटिव्ह सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आफ्रिका, लॅटिन अमेरिका आणि आशिया खंडातील इतर देश भारताकडे एक सक्षम पर्याय म्हणून पाहायला सुरुवात करू शकतात. रशियाने भारताने घेतलेल्या या भूमिकेचं समर्थन केलेलं आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये रशियासोबतचे संबंध आर्थिक मजबूत होतील. चीन, रशिया, भारत असे एक नवीन समीकरण तयार होण्याची शक्यता सुद्धा या निमित्ताने वर्तवली जाते. सध्या भारत अनेक व्यवहार रूपबदल करत आहे आणि अशा चलनामध्ये करतोय. अमेरिकेने जर हा का सेकंडरी सेक्शन लावले तर भारताला डॉलरच्या बाहेर व्यवहार करणं भाग पडेल आणि मग डॉलर हे एकमेव जागतिक चलन आहे या संकल्पनेला सुद्धा सुरुंग लागेल. थोडक्यात काय, तर भारताने घेतलेला निर्णय हा सध्या भारतासाठी, इथल्या कंपन्यांसाठी तात्पुरता अडचणीचा निश्चितपणे आहे, पण लॉंग टर्म मध्ये जर का आपण बघितलं तर यामुळे भारताचा स्वाभिमान, आत्मनिर्भरता आणि जागतिक सन्मान सर्व काही वाढणार आहे. ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की ह्या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत. मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन व्हिडिओज, नवीन अपडेट, लेटेस्ट न्यूज टाकत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.